महाराष्ट्र शासनानं 2200 बस खरेदी करण्यासाठी अर्थसंकल्पामध्ये 900 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. मात्र ही रक्कम एसटी महामंडळाकडे वेळेत वर्ग केलेली नाही, त्यामुळे निविदा प्रक्रिया राबवता आली नाही. आता लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यानं नवीन एसटी बस खरेदीची प्रक्रिया रखडली आहे. त्याचा फटका एसटी महामंडळाला आणि पर्यायानं प्रवाशांना बसणार आहे.
प्रवाशांच्या सेवेसाठी हे ब्रीद घेऊन लालपरी गावोगावी धावतीये. राज्यातील एसटीच्या ताफ्यातील बसेसची संख्या 18,000च्या जवळपास आहे. त्यापैकी 15 वर्ष पूर्ण झालेल्या बसची संख्या 1000पेक्षा जास्त आहे. केंद्र शासनाच्या धोरणानुसार 15 वर्ष पूर्ण झालेल्या बस स्क्रॅप कराव्या लागतील. अशा परिस्थितीत एसटी महामंडळासाठी राज्याच्या अर्थसंकल्पात 900 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या रकमेतून 2200 नव्या बस खरेदी करण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. पण अर्थसंकल्पीय तरतुदीची रक्कम वेळेत एसटी महामंडळाकडे वर्ग झालीच नाही, त्यामुळं निविदा प्रक्रिया राबवता आली नाही. जून महिन्यापर्यंत लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता असल्यानं निविदा प्रसिद्ध करता येणार नाही. आचारसंहिता संपल्यानंतर निविदा प्रसिद्ध करणं आणि वर्क ऑर्डर देण्यासाठी आणखी काही कालावधी लागेल. वर्क ऑर्डर दिल्यानंतर नवीन बसेस मिळण्यासाठी 6 महिने ते वर्षाचा कालावधी लागू शकतो. दुसरीकडं 15 वर्ष पूर्ण झालेल्या बसेस स्क्रॅप झाल्यानंतर महामंडळाला बसचा तुटवडा भासणार आहे. त्यामुळं काही मार्गावरील एसटीच्या फेऱ्या रद्द होतील, त्याचा प्रवाशांना फटका बसेल. शिवाय काही चालक आणि वाहकांना ड्युटी मिळणार नाही. परिणामी कर्मचाऱ्यांचंही नुकसान होईल. परिवहन खातं खुद्द मुख्यमंत्र्यांकडे आहे, तरीही अर्थसंकल्पीय तरतुदीचा निधी एसटी महामंडळाकडे वेळेत वर्ग झाला नाही. लाल फितीचा कारभार कसा चालतो याचं हे उत्तम उदाहरण आहे.